पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, मुंबईत सूर्योदयाची वेळ होती सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटं आणि भारताच्या पूर्वेला गुवाहाटीत सूर्योदय झाला तब्बल एक तास आधी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. पुढची गंमत, मुंबईत सूर्यास्ताची वेळ आहे संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी आणि गुवाहाटीत संध्याकाळी साडेचार वाजता. सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळेतल्या या फरकामुळे गुवाहाटीत सुरू असणाऱ्या टेस्ट मॅचमध्ये देखील गडबड होतीये, कारण दिवसाच्या नव्वद ओव्हर पूर्ण होण्याआधीच तिथे अंधार पडतोय. भारतामध्ये Indian Standard Time म्हणजे भारतीय प्रमाण वेळ पाळली जाते. ती कशी ठरवण्यात आली? जगातले टाइम झोन्सच कसे आखण्यात आलेले आहेत? आणि भारतासारख्या प्रचंड मोठ्या देशामध्ये एकच टाइम झोन असल्याने काय होतंय, समजून घेऊयात आजच्या सोपी गोष्टमध्ये. पूर्वी जगात साधारण प्रत्येक ठिकाणी सूर्योदय आणि सूर्यास्तानुसार स्थानिक वेळ पाळली जायची. पण आत्ता पाहिलं तर भारत आणि भारताच्या पूर्वेला असणारे सिंगापूरसारखे देश किंवा पश्चिमेला असणारा यू के किंवा अमेरिका यांच्या आणि आपल्या वेळेमध्ये काही ठराविक तासांचं अंतर असतं. त्यामुळेच जेव्हा भारतामध्ये दुपार असते तेव्हा सिंगापूरमध्ये संध्याकाळची सुरुवात होते, यू केमध्ये सकाळ असते आणि अमेरिकेचा दिवस उजाडायचा असतो. हे गणित कसं ठरलं? जगाच्या वेळेमध्ये एक प्रमाणबद्धता आणण्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये वॉशिंग्टन डी सीमध्ये इंटरनॅशनल मेरिडियन कॉन्फरन्स झाली होती. ग्रीनिच मेरिडियनला मूळ रेखावृत्त मानत इथून टाइम झोन्स मोजले जावेत हे या कॉन्फरन्समध्ये ठरलं. आपण समजून घेऊयात. आपल्या पृथ्वीला विभागणाऱ्या उत्तर ध्रुवाकडनं दक्षिण ध्रुवाकडे जाणाऱ्या काल्पनिक उभ्या रेषा म्हणजे रेखावृत्त, इंग्लिशमध्ये लॉन्जिट्यूड्स. पृथ्वी चोवीस तासांच्या परिवलनात स्वतःच्या अक्षाभोवती तीनशे साठ अंश फिरत असते. दर पंधरा अंशांच्या रेखावृत्तामध्ये वेळेत एक तासाचा फरक पडतो आणि यानुसार आपली पृथ्वी चोवीस टाइम झोन्समध्ये विभागलेली आहे. यातलं जे मूळ रेखावृत्त आहे त्याला म्हणतात प्राईम मेरिडियन आणि इथपासनंच मोजदाद सुरू होते. याला म्हणतात झिरो डिग्रीज लॉन्जिट्यूड. इंग्लंडच्या ग्रीनिचमधनं हे जातं म्हणून त्याला म्हणतात ग्रीनिच मीन टाइम म्हणजे जी एम टी. यालाच coordinated universal time U T C असंही म्हणतात. या रेखावृत्ताच्या पूर्वेकडची वेळ ही पुढे असते तर पश्चिमेकडे जाऊ तशी वेळ मागे पडते. म्हणूनच भारतात दुपारचे साडेबारा वाजलेले असतात तेव्हा लंडनमध्ये सकाळचे सात वाजलेले असतात आणि न्यूयॉर्कमध्ये त्याच तारखेचे पहाटेचे दोन वाजलेले असतात. आपण सुरुवातीला पाहिलं तसं दर पंधरा अंशांनी येणाऱ्या रेखावृत्तानुसार वेळ एक तास बदलते. तर मग तसं पाहायला गेलं तर मग भारताच्या अगदी पूर्वेकडचा प्रदेश आणि अगदी पश्चिमेकडचे प्रदेश यांच्यातल्या स्थानिक वेळेत खरं तर दोन तासांचं अंतर असायला हवं, पण तसं होत नाही, कारण आपण भारतीय प्रमाण वेळ म्हणजे Indian Standard Time पाळतो. भारतीय प्रमाण वेळ ही युनिव्हर्सल कोऑर्डिनेटेड टाइमच्या साडेपाच तास पुढे आहे, म्हणजेच I S T is equal to U T C plus five hours thirty minutes.
भारतीय प्रमाण वेळ ही साडे ब्याऐंशी अंश पूर्व रेखांशावरती आधारित आहे आणि हे रेखावृत्त उत्तर प्रदेशातल्या मिर्झापूरमधनं जातं. या रेखावृत्तानुसार भारतीय प्रमाण वेळ मोजली जाईल हे एकोणीसशे पाच मध्ये तेव्हा भारताचे व्हॉइसरॉय असणाऱ्या लॉर्ड कर्झन यांनी जाहीर केलं होतं. याच्याच काही काळानंतर याच लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी जाहीर केली आणि या दोन्ही गोष्टी ब्रिटिशांविरोधातल्या रोषाचं कारण ठरल्या. फन फॅक्ट, तेव्हाचं बॉम्बे आणि कॅलकटा या दोन्ही प्रांतांमध्ये भारतीय प्रमाण वेळेला विरोध झाला होता. त्या काळी याला बॅटल ऑफ the clocks असंही म्हटलं गेलं. पुढचा बराच काळ स्थानिक वेळ पाळल्यानंतर कलकत्त्याने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये तर मुंबईने एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय प्रमाण वेळेची अंमलबजावणी सुरू केली. स्वतंत्र भारताने एक सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस पासनं भारतीय प्रमाण वेळ स्वीकारलेली होती. हा इतिहास झाला. मग आत्ता काय? पूर्वेपासनं पश्चिमेकडे भारताचा विस्तार आहे तीन हजार किलोमीटर्स. तीस रेखांशामध्ये भारत पसरलेला आहे. भारतात दोन टाइम झोन्स असायला हवेत ही मागणी जुनी आहे. एकच टाइम झोन असल्याने रेल्वे, विमानांचं टाइम टेबल आखणं, इतर गोष्टींच्या वेळा देशभर जुळवणं हे सोपं जातं. पण याचीच दुसरी बाजू म्हणजे पूर्वेकडच्या राज्यांमध्ये सूर्योदयानंतरचा बराच काळ फुकट जातो, कारण शाळा, ऑफिसच्या वेळा या उर्वरित भारतासारख्या नंतरच्या वेळेतल्या आहेत. सूर्यास्त लवकर होतो, पण कामाच्या वेळा त्यानुसार जुळवलेल्या नसल्यामुळे विजेचा वापर अधिक होतो. अगदी गुवाहाटीत झालेली टेस्ट मॅच देखील भारतातले इतर ठिकाणांपेक्षा सकाळी लवकर सुरू करायला हवी होती का, यावरनं देखील चर्चा झाली. शिवाय आपल्या शरीरातलं घड्याळ हे निसर्गाच्या घड्याळाशी जुळलेलं असतं. याला म्हणतात सर्केडियन रिदम. बाहेर जसा अंधार वाढायला लागतो तसं आपलं शरीर झोपेसाठीचं हॉर्मोन म्हणजे मेलाटोनिन तयार करायला लागतं. सूर्योदय, सूर्यास्ताची वेळ आणि प्रमाण वेळ हे जुळत नसल्याने त्याचा शरीराला देखील त्रास होतो. कार्यक्षमतेवरती देखील याचा परिणाम होतो. भारतामध्ये दोन टाइम झोन्स असावेत असं नियोजन आयोगाने देखील दोन हजार सहा मध्ये म्हटलं होतं. आसाम, मेघालय, नागालँड, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि अंदमान निकोबार बेटांसाठी मिळून एक टाइम झोन असावा आणि उर्वरित भारतासाठी दुसरा टाइम झोन असावा. या दोन्हींच्या वेळेमध्ये एक तासाचं अंतर असावं असं C S I R National Physical लॅबोरेटरीने दोन हजार अठरामध्ये एका अभ्यासाद्वारे सुचवलं होतं. सिंगल टाइम झोन असल्यामुळे ऊर्जा कशी अधिक वापरली जाते, लहान मुलांच्या झोपेचे तास कमी होऊन त्यांच्यावरती कसा परिणाम होतोय, हे सगळं देखील या संशोधनात सांगितलेलं होतं. देशामध्ये वेगळे टाइम झोन्स करण्याची मागणी अजून जरी मान्य झाली नसली तरी भारतातच एका ठिकाणी एक विशिष्ट वेळ पाळली जाते, हे तुम्हाला माहिती आहे का? चाय बागान टाइम किंवा बागान टाइम ही वेळ आसामच्या चहाच्या मळ्यांमध्ये वापरली जाते आणि ही वेळ I S टीच्या एक तास आधी आहे. ही होती आजची सोपी गोष्ट. कशी वाटली नक्की सांगा. आणि जाता जाता तुमच्यासाठी एक कोडं, भारतासारखेच इतर कोणते देश आहेत जिथे अख्ख्या देशासाठी एकच टाइम झोन पाळला जातो? तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला